नमस्कार मित्रांनो, या योजनेतून शासन देणार मुलींच्या लग्नासाठी 51,000 रुपये. मित्रांनो, अर्ज कसा करायचा, कोणत्या ठिकाणी अर्ज भरायचा, A to Z माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणत्या योजनेतून हे लाभ दिलं जात आहे याविषयी सुद्धा पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला mahabocw.in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या नावाने गुगलमध्ये सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट दिसेल, त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन. मित्रांनो, या पेजवरती आल्यानंतर construction worker apply online for claim नावाचा दुसऱ्या नंबरला एक ऑप्शन दाखवला जात आहे, यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर परत तुम्ही दुसऱ्या पेजवरती ओपन झालेला तुम्हाला दिसेल. मित्रांनो, पूर्ण लाईव्ह प्रोसेस या ठिकाणी देत आहे मी. पूर्ण A to Z माहिती समजून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, कारण तुमच्या कुटुंबात एखादी मुलगी असेल तर त्याला नक्की 51,000 रुपये मिळू शकते. मित्रांनो, आता सिलेक्ट ॲक्शनमध्ये तुम्हाला इथं क्लेमसाठी न्यू क्लेम आणि अपडेट क्लेम दोन पद्धतीने आपल्याला करता येणार आहे. आपण आता न्यू क्लेम करणार आहात. अपडेट क्लेमसाठी ध्यानात ठेवा, जेव्हा तुमचा क्लेम त्रुटीमध्ये पडला आहे तेव्हा तुम्हाला अपडेट क्लेम कामाला येईल. त्यानंतर आता न्यू क्लेम जो आहे, नवीन अर्ज जर करायचा असेल तर न्यू क्लेममधून तुम्ही अर्ज करू शकता. आपण न्यू क्लेमला सिलेक्ट करूया. आता सिलेक्ट केल्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला टाकणं अनिवार्य आहे. जोपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकणार नाही तोपर्यंत तुमचा फॉर्म समोर जाणार नाही. आपण आता रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला आहे आणि या ठिकाणी जे टिक मार्क दिलेली आहे त्याला टिक देऊ नका. आता त्यानंतर आपण प्रोसीड टू फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पूर्वी रजिस्ट्रेशन करताना जो मोबाईल नंबर तुमचा दिलेला होता त्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP copy करून घ्या किंवा लिहून घ्या आणि व्हॅलिड OTP या ठिकाणी इंटर OTPच्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर व्हॅलिड OTPला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता आपण OTP टाकून घेतलेला आहे. व्हॅलिड OTP यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर परत तुम्ही दुसऱ्या पेजवरती ओपन झालेला दिसेल. आता या ठिकाणी तुम्हाला समजून आला असेल, कल्याणकारी योजना भरपूर अशा आहेत यामध्ये. आता तुमच्यासाठी कोणकोणत्या योजना लागू आहेत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपण आता मुलींच्या लग्नासाठी 51,000 रुपये आपल्याला मिळवायचा आहे, तर यासाठी अर्ज कशा पद्धतीनं करायचा या संदर्भात पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. अर्ज करण्याची पूर्ण प्रक्रिया तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून हे अर्ज करता येते. मी सुद्धा ही जी पूर्ण माहिती आहे मोबाईलच्या माध्यमातून दाखवत आहे आणि मोबाईलमधूनच हा अर्ज कशा पद्धतीनं करायचा या संदर्भात A to Z माहिती देत आहे. सिलेक्ट स्कीम कॅटेगरीमध्ये तुम्हाला इथं 4 कॅटेगरी दिसतील. यामध्ये एज्युकेशन स्कीम आहे, त्यानंतर हेल्थ स्कीम आहेत, फायनान्शियल स्कीम आहेत आणि सोशल स्कीम आहेत. आता बघा, शैक्षणिक कल्याण, आरोग्य कल्याण योजना, आर्थिक कल्याण योजना आणि समाज कल्याण योजना अशा 4 योजना आहेत. यामधून तुम्हाला समाज कल्याण योजना म्हणजे चौथ्या नंबरची जी योजना आहे त्याला इथं सिलेक्ट करायची आहे, बाकी कुठेही सिलेक्ट करू नका. वरच्या ज्या योजना आहेत त्या संदर्भात ऑलरेडी आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ घेतलेले आहेत. ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी नक्की माहिती करून घ्या, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, पाहून घ्या. सिलेक्ट स्कीममध्ये आता बघा या ठिकाणी समजून घ्या मित्रांनो, यामध्ये परत तुम्हाला 4-5 ऑप्शन दाखवले जातील. पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी 30,000 रुपयांचा मदत तुम्हाला या योजनेअंतर्गत दिली जाते. मित्रांनो, आपण आता मुलींच्या लग्नासाठी 51,000 रुपये मिळवायचे आहेत, यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा या संदर्भात माहिती आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चौथ्या नंबरला ऑप्शन दाखवला जात आहे the registered construction workers one girls getting married financial assistance of Rs 51,000. नोंदणी बांधकाम कामगाराच्या एका मुलीच्या विवाहाकरिता 51,000 रुपये एवढे अर्थसहाय्य देण्याबाबत आपल्याला अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी गोल जो आहे यावरती टिक करा. टिक केल्यानंतर आपण आता डायरेक्ट फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा हे समजून घ्या. फॉर्मवरती आपण आता आलेलो आहात. आता सर्वप्रथम लाभार्थ्यांचा जो आहे मुलींचं नाव इथं सिलेक्ट करायचं आहे. जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करत असताना जर तुमच्या मुलींचं नाव यामध्ये जर टाकलेलं असेल तरच या ठिकाणी मुलींचं नाव दर्शवेल, अन्यथा येणार नाही आहे. आता या लाभार्थ्यांचा मुलींचं नाव पूर्वी ॲड केलेलं नव्हता म्हणून मुलींचं नाव या ठिकाणी येत नाही आहे. दोन मुलांची नावं यामध्ये ॲड केलेली आहेत. मुलींचं नाव जर ॲड केलं असेल तर मुलींचं नाव दर्शवलं असतं. ज्या मुलींच्या नावाने तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या मुलीच्या नावाला सिलेक्ट करा. मुलीचं आधार कार्ड येईल आणि त्यांचं आधार कार्ड नंबर येईल आणि त्याचं वय येईल. आता डेट ऑफ मॅरेज, विवाहाची तारीख तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायची आहे. किती तारखेला त्या मुलीचं लग्न झालेलं आहे. कॅलेंडरवरती क्लिक करा आणि यामधून एक तारीख इथं सिलेक्ट करा. आता आपण तारीख सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर डेट ऑफ मॅरेज रजिस्ट्रेशन, विवाह नोंदणीची तारीख तुम्हाला इथं टाकायची आहे. आता विवाह नोंदणी तारीख आणि मॅरेज रजिस्ट्रेशन प्लेस हे दोन तुम्हाला महत्त्वपूर्ण आहे, दोन्ही तुम्हाला व्यवस्थित टाकून द्यायचं आहे. इथं ध्यानात ठेवा, डेट ऑफ मॅरेज रजिस्ट्रेशन, विवाह नोंदणीची तारीख जी आहे ती तारीख टाकायची आहे. त्या प्रमाणपत्रावरती तुम्हाला मिळेल, विवाह नोंदणीचा जो प्रमाणपत्र असतो त्या प्रमाणपत्रावरती मिळणार आहे. त्यानंतर मॅरेजचा जो प्लेस आहे तो टाकून द्यायचा आहे, कोणत्या ठिकाणी तुमचं लग्न झालेलं आहे. आता आपण समजून घेऊया यामध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा तो म्हणजे डॉक्युमेंट्स यासाठी काय काय अपलोड करावे लागतात हे समजून घेणं आवश्यक आहे. एका मुलीच्या विवाहाकरताचा जो स्वयं घोषणापत्रक आहे, आपल्या वडिलांनी म्हणजे ज्याची नावाने नोंदणी असेल त्या व्यक्तीने स्वयं घोषणापत्रक या ठिकाणी द्यायचं आहे. 100 रुपयाच्या बाउंडवरती लिहून तुम्ही देऊ शकता किंवा एका पेजवरती लिहून तुम्ही देऊ शकता आणि तो डॉक्युमेंट या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर रेशन कार्डसुद्धा तुम्हाला ओरिजिनल या ठिकाणी अपलोड करायचं आहे. झेरॉक्स असेल तर त्यावरती साईन करून या ठिकाणी अपलोड करा, ओरिजिनल शक्यतो अपलोड करा. त्यानंतर त्या मुलींचा आधार कार्ड या ठिकाणी जोडून घ्या. चूज फाईल यावरती क्लिक करा आणि सिलेक्ट करून घ्या फाईल तुमच्या मोबाईलमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही इथं ठेवलेला असेल त्या ठिकाणी डायरेक्ट ती फाईल जाईल आणि तिथून त्या गॅलरीमधून तुम्हाला तो फोटो इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर डॉटर बर्थ सर्टिफिकेट, एकतर तुम्हाला त्या मुलीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडलेचा दाखला हे दोन लावायचे. बर्थ सर्टिफिकेट असेल तर बर्थ सर्टिफिकेट जोडा किंवा मुलीचं TCचा दाखला असेल तर ते जोडा. त्यानंतर मुलींचे विवाहाचे प्रमाणपत्र, marriage certificate of daughter, marriage सर्टिफिकेटला इथं चूज करा आणि त्यानंतर खाली जे टिक मार्क दिलेले आहेत आता इथं समजून घ्या. आता जो विवाह नोंदणी प्रमाणपत्र आहे त्यावर ते जे विवाह तारीख आणि विवाह नोंदणीची तारीख हे दोन्ही इथं व्यवस्थित भरून घ्या, जी तारीख असेल ती तारीख. आता त्यानंतर आपण डॉक्युमेंट व्हेरीफाय यावरती सिलेक्ट करूया. या ठिकाणी एक टिक मार्क दिलेली आहे, त्यावरती सिलेक्ट करा. आता सिलेक्ट केल्याच्या नंतर परत खाली दुसरे काही ऑप्शन या ठिकाणी दर्शवले जातील, येसवरती क्लिक करा. त्यानंतर click to load visit date, आता तुम्हाला किती तारखेला हे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुमच्या जिल्हा लेवलला तुम्हाला जायचं आहे ती तारीख इथं तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. Click to load visit dates यावरती आपण सिलेक्ट करूया. आता इथं थोडक्यात समजून घ्या. आता येल्लो जो आहे इथं जो पिवळा या ठिकाणी एक छोटासा सर्कल दिसत आहे ते म्हणजे फुल झालेला कोटा आहे आणि गव्हर्नमेंट सुट्टीचा हा रेडचा आहे. त्यानंतर सॉल्ट सिलेक्ट निवडलेली दिनांक जी आहे ग्रीन आहे आणि सॉल्ट अवेलेबल जे आहे ते व्हाईट कलरचे आहेत. आपण आता सॉल्ट अवेलेबल म्हणजे व्हाईट कलरचे जे आहेत त्याला इथं सिलेक्ट करूया. मित्रांनो, आता फक्त दोन स्टेपमध्ये तुमचा हा फॉर्म भरला जाईल. आणि या ठिकाणी बघा, सर्वात महत्त्वाचा म्हणजे या सर्वात शेवटी एक टिक मार्क करण्यासाठी माहिती देण्यात आलेली आहे, त्यावरती सिलेक्ट करा. ते टिक मार्क जो आहे चौकोन डब्यामध्ये टिक द्या. इथं मी टिक देऊन दाखवतो, टिक दिलेला आहे आणि ही माहिती थोडक्यात तुम्ही वाचून घ्या. उपरोक्तप्रमाणे मी सादर केलेली सर्व माहिती खरी असून सादर केलेली कागदपत्रे बनावट नाहीत. सादर केलेल्या कागदपत्रांच्या मूळ प्रती व बँक पासबुक मी तपासणीकरता हजर राहीन व सादर केलेली माहिती चुकीची आढळून आल्यास भारतीय दंड संहिता अधिनियम तसेच लागू होणाऱ्या अन्य कायद्याखाली मी शिक्षेस पात्र राहीन याची मला जाणीव आहे. त्यानंतर फाईल तुमची सबमिट करा. आता फॉर्म सबमिट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक पावती क्रमांक येईल थोड्या वेळानंतर. तो पावती क्रमांक तुम्हाला सांभाळून ठेवायचा आहे किंवा त्याची स्क्रीनशॉट मारून घ्या. जेव्हा अपडेट करायचा आहे तेव्हा तो नंबर तुम्हाला लागतो, एक नंबर तुम्हाला या ठिकाणी मिळेल. आता त्यानंतर सर्वात शेवटी म्हणजे प्रिंट अपॉइंटमेंट लेटर यावरती सिलेक्ट करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये एक PDF स्वरूपामध्ये एक प्रिंट डाउनलोड होत असताना दिसेल, ते डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही कॉम्प्युटरवरती जायचं आहे, व्हॉट्सअपनं ती प्रिंट टाकायची आहे आणि ती प्रिंट तुम्हाला काढून हे सर्व जे डॉक्युमेंटवरती आपण जोडलेले आहेत सर्व डॉक्युमेंट आणि ती प्रिंट घेऊन तुम्हाला जिल्हा लेवलला जायचं आहे. ज्या ठिकाणी जिल्ह्याची ऑफिस असेल बांधकाम कामगारची त्या ठिकाणी दाखवा आणि 51,000 रुपये तुम्हाला काही दिवसाच्या नंतर अप्रुव्हल होऊन तुम्हाला मिळून जातील. जी तारीख तुम्ही सिलेक्ट केलेली आहे त्याच तारखेला तुम्हाला जायचं आहे, त्या पावतीवरती ती तारीख येणार आहे.
मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे समजून घ्या, आता यामध्ये कोणकोणते लाभार्थी पात्र होणार आहेत, आम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळेल का, आम्ही या योजनेमध्ये पात्र होणार का, असे प्रश्न अनेक येतील तुम्हाला, कमेंट सुद्धा काही लाभार्थी करतील. इथं समजून घ्या, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत जे लाभार्थी नोंदणी केलेली आहेत अशाच लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जात आहे. जर तुम्ही या योजनेमध्ये नोंदणी केली नसेल तर तुम्हाला या योजनेमधून लाभ दिला जाणार नाही, तुमच्या मुलींना 51,000 रुपये दिले जाणार नाही, हे मात्र ध्यानात ठेवा. मित्रांनो, या संदर्भात अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा, अर्ज कशा पद्धतीने भरायचा, मोबाईलमधून अर्ज कसा करावा, या संदर्भात पूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व समजून येणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती होती. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.